योगायोगाने म्हणा अगर आपल्या आवडीनिवडीप्रमाणे म्हणा, प्रत्येक माणूस आपलं कार्यक्षेत्र निवडत असतो. त्यामध्ये तो आपलं संबंध आयुष्य घालवतो. त्यातही त्याला स्वतःचा असा एक विरंगुळा म्हणून असतोच. कारण रोजच्या धकाधकीतून त्याला जे काही थोडे विसाव्याचे क्षण मिळतात त्यावेळी हा विरंगुळा त्याला आनंद मिळवून देत असतो. माझा विरंगुळा कशात आहे? माझ्या दृष्टीनं मोठा कठीण प्रश्न आहे. राजकारणात प्रत्यक्ष धकाधकीचं काम करणाऱ्या माझ्यासारख्या माणसाला हा शोध घेणं कसं जमणार? शिवाय तिरायताच्या दृष्टीनं स्वतःकडं पाहता येणंसुद्धा मोठी अवघड गोष्ट आहे. मी जेव्हा माझ्या जीवनाकडं पाहतो त्यावेळी प्रथम माझ्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं. ज्या ठिकाणी मी खेळलो, बागडलो त्या माझ्या कराड गावाचं. सर्व व्यापातून सवड काढून कराडच्या प्रतिसंगमावर मी काही काळ निवांतपणे घालवावा अशी इच्छा वारंवार माझ्या मनात येते. सुदैवानं नुकतीच मला तशी संधी मिळाली आणि कराडच्या प्रतिसंगमावर मी थोडा वेळ जाऊन आलो. त्यावेळी भूतकाळातील आठवणींनी माझं मन भरून आलं. माझ्या गत जीवनाचा चित्रपट झरझर माझ्या डोळ्यासमोर येऊन गेला. माझी आई, माझे बंधू व इतर कुटुंबीय मंडळी या सर्वांच्या प्रेमळ सहवासात घालवलेले दिवस मला आठवले आणि अपूर्व आनंदाच्या गोड स्मृती माझ्या हृदयाला स्पर्श करून गेल्या. मी कितीही थकलेला असलो तरी घरातील आणि कुटुंबातील प्रेमळ व निर्मळ वातावरणात माझं मन उल्हासित होतं. कुटुंबातील मंडळींमध्ये बसून हास्यविनोद, गप्पागोष्टी करत वेळ घालवण्यात केवढा आनंद असतो. कुटुंबातील मंडळींबरोबर अशा प्रकारे काही वेळ घालवणं हा माझा एक आवडता विरंगुळा आहे. लहानपणी शाळेत असताना किंवा तरुणपणी राजकीय चळवळीत रमलो असताना मला कधीकधी काव्यकल्पना सुचत नि त्या कल्पना त्यावेळी मी कागदावर देखील उतरवत असे. कॉलेजात असल्यापासून साहित्याचं मला फार आकर्षण वाटत असे आणि अद्यापही ते तसंच वाटतं. म्हणून आज देखील वेळात वेळ काढून साहित्याची गोडी मी चाखतो आणि त्यामुळं मला मनमुराद आनंद मिळतो. संत ज्ञानेश्वरांच्या वाङ्मयातील गोडवाही मी अतिशय रसिकतेने चाखला आहे. ज्ञानेश्वरी हा मराठी भाषेचा महान ठेवा आहे. साहित्यिकांच्या शब्दातील अफाट सामर्थ्य पाहून कित्येक वेळा आपलं मन थक्क होतं. मॅक्झिम गार्की यांची आई ही कादंबरी मी ज्यावेळी प्रथम वाचली त्यावेळी माझ्या हृदयात विलक्षण कालवाकालव झाली. असं काही वाङ्मय वाचलं की आपल्या व्यक्तिगत आयुष्यात आपण क्षणभर विसरून जातो आणि काही काळ अपार सुखात रममाण होतो. वेरूळ येथील कैलास आणि इतर लेणी ज्यावेळी प्रथम पाहिली त्यावेळच्या माझ्या भावना मला आजही आठवतात. ती लेणी पाहून माझं मन भारावून गेलं. जे लोक मला त्या लेणीसंबंधी माहिती देत होते त्यांचं अस्तित्व देखील मी क्षणभर विसरून गेलो. माझं मीपण विसरलो आणि काही काळ एका स्वर्गीय अशा आनंदात रममाण झालो. मला वाटतं आजकालच्या धकाधकीच्या जीवनात व्यक्तीच्या आयुष्यात असा एक क्षण येणं हाच त्याला लाभणारा खरा विरंगुळा आहे.
असा विरंगुळा प्रत्येकाच्या जीवनामध्ये जितका जास्त येईल तितकं त्याचं जीवन अधिक सुखी बनेल. साहित्याची गोडी आपण एकांतात चाखतो, पण समाजात प्रत्यक्ष लोकांमध्ये बसून नाटकं पाहणं, लोकनाट्याची मौज लुटणं, कुस्त्यांची दंगल बघणं किंवा क्रिकेटचे सामने पाहण्यात दंग होणं यातील मजा काही औरच. एखाद्या जुन्या नाटकाचा पडदा वर जाऊन पेटीचे सुमधुर स्वर वातावरणात घुमू लागले किंवा सारंगीचे मृदू सूर कानी पडले की आपण एका निराळ्या जगात प्रवेश करतो. त्यावेळी आपल्या भावना कशा हेलावून जातात त्याचं वर्णन तर शब्दांनी करताच येणार नाही. बालगंधर्वची ती जुनी गाणी आठवली की त्या नाटकातील नटश्रेष्ठांच्या अभिनयकौशल्याची नुसती आठवण झाली तरी मनात असंख्य गोड स्मृती जाग्या होतात. केशवराव दाते यांच्यासारख्या कसलेल्या नाटकाच्या भूमिका आणि जुन्या काळातील ती भरदार नाटकं यांच्या आठवणी देखील किती सुखद वाटतात. रसिकांच्या समुदायामध्ये बसून नाटकाची गोडी चाखणं किंवा कुस्त्यांच्या, तमाशांच्या फडांची मौज लुटणं अशा कितीतरी गोष्टी जीवनात आहेत की त्यांच्यापासून मी अक्षरशः मनसोक्त आनंद लुटला आहे. तथापि ध्येयवादी वृत्तीनं ज्याला काही कार्य करायचं आहे त्याला केवळ स्वप्नाळू वृत्ती उपयोगी पडत नाही. अशा वेळी जीवनातल्या कटू सत्यावर प्रकाश टाकणाऱ्या आणि वास्तवतेची झळ कमी करणाऱ्या हास्यरसिकाची जोड त्याला हवीच. गंभीर गोष्टीकडंसुद्धा काहीशा हसऱ्या चेहऱ्याने बघता येण्याएवढा सोशिकपणा आपल्या अंगी असायला हवा. रोजच्या व्यवहारात अशा वृत्तीने जर आपण काम करू शकलो तर क्षणाक्षणाला जीवनाचा आनंद आपल्याला लुटता येईल. काहीतरी नवीन शोधावं व जे सापडेल त्यात रस घ्यावा अशा वृत्तीनं आपण जीवन जगलो तरच त्याला खरंच जगणं म्हणता येईल. ह्यात काय आहे, त्यात काय आहे अशा अरसिक, तुसड्या वृत्तीनं आपण जर प्रत्येक क्षण वाया घालवला तर जीवनाचा लपंडाव आपण हरलोच असं समजायला हरकत नाही. जीवनात जे सुखाचे क्षण येतात ते सूर्याच्या कोवळ्या किरणांसारखे सोनेरी, सतेज असतात. ते क्षणभर राहतात आणि नंतर कडक होतात. परंतु जेव्हा किरण कोवळे असतात त्यावेळचं त्यांचं तेज, ते रम्य स्वरूप पाहून मनाला आल्हाद वाटतो. नदीच्या खोल डोहात दगड टाकला की पाण्यावर तरंग उठतात. एकातून एक अशी असंख्य वर्तुळे पसरत जातात आणि मग पाहणाऱ्याला मोठी मजा वाटते. जंगलाच्या वाटेने जात असताना उन्हाच्या वेळी एखादा झरा दिसला की त्याचं पाणी पिताना केवढा आनंद होतो. एवढंच कशाला, ओढ्याच्या काठी भरगच्च जांभळांनी लहडलेल्या झाडाची चार जांभळं तोंडात टाकली की ते किती गोड लागतात. बाजारातून विकत आणलेल्या जांभळांना त्या गोडीची सर कधी येईल का? जीवनामधील आनंदाचे क्षण हे असे असतात. जुन्यापासून बोध आणि नव्याचा शोध घेत जाणारा हा मानवी जीवनप्रवाह आहे. ह्या प्रवाहात केवळ प्रवाहपतित न बनता सुजाणपणानं मार्ग आक्रमत जाणं व जगण्याचा आनंद लुटणं हा जीवनाचा एक छोटासा आदर्श माझ्यापुढे आहे. हा माझा खराखुरा विरंगुळा आहे.